नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, राहुल गांधींनी Vote Chori नावाचा प्रकार आणल्यापासून रोज नवनवी प्रेझेंटेशन सादर करण्याचा सपाटा सुरू केला आहे. त्यामुळे आता विरोधी पक्षांनाही हेच आपलं काम आहे, या पलीकडे कशाला काम करायचं असं वाटू लागलं असेल. राहुल गांधींनी याआधी कर्नाटक, महाराष्ट्रातील निवडणुकांवर आक्षेप घेतल्यानंतर आता जिथे पराभव झाला त्या हरियाणातल्या निवडणुकांना बनावट ठरवले. आपण तिथे जिंकणार होतो, मात्र आपल्या तोंडून विजयाचा घास भाजपाने हिरावून घेतला असा आरोप करत त्यांनी नवं प्रेझेंटेशन सादर केलं. अर्थातच त्याला मीडियाने हायड्रोजन बॉम्ब अशी उपमा दिली. त्यात राहुल गांधींनी एक मथायस फेरेरो नावाच्या ब्राझिलियन मॉडेलचा फोटो दाखवला आणि सदर मुलीने हरियाणा निवडणुकीत बावीस वेळा मतदान केल्याचा आरोप केला. तिचे वेगवेगळ्या ठिकाणी बावीस वेळा नाव आल्याचा शोध राहुल गांधी यांनी लावलेला आहे. राहुल गांधी यांनाही सगळी माहिती कोण पुरवतं, कोण एवढं संशोधन करतं आणि राहुल गांधी त्या सगळ्याची कोणतीही खातरजमा न करता कसं काय सादरीकरण करतात हे माहिती नाही. आता त्यावरच अनेकांनी फॅक्ट चेक करून ही मुलगी नेमकी कोण, कुठली याचा शोध घेतला. हे प्रश्न खरं तर राहुल गांधी यांनीच विचारले. मोठ्या स्क्रीनवर हे सादरीकरण करताना त्यावर या मुलीचं छायाचित्र दिसत होतं आणि त्याच्या बाजूला लिहिलं होतं की ही मुलगी कोण, तर त्या प्रश्नाचं अखेर उत्तर सापडलं. सदर मुलीचं नाव, पत्ता काही कळलेलं नाही, पण त्या मुलीचं सदर छायाचित्र हे आठ वर्षांपूर्वी एका प्रोफेशनल फोटोग्राफरने काढलं होतं. त्या फोटोग्राफरचं नाव होतं मथायस फरेरो. लक्षात आलं का? हेच नाव जे त्या मुलीचं नाव म्हणून राहुल गांधी यांनी घेतलं होतं. प्रत्यक्षात ते नाव त्या फोटोग्राफरचं आहे ज्याने हा फोटो काढला. त्या मुलीचं नाव मात्र अज्ञातच आहे. आता त्या मुलीचा फोटो इतक्या वर्षात अनेक ठिकाणी वापरला गेलाय, लाखो वेळा तो डाउनलोड केला गेला आहे. तसाच तो राहुल गांधींसाठी संशोधन करणाऱ्यांनीही डाउनलोड केला आणि ही कहाणी तयार केली की काय अशी शंका येते. या मुलीचा हाच फोटो जर आठ वर्षांपासून या सोशल मीडियाच्या सिस्टीममध्ये आहे तर ती मुलगी हरियाणात येऊन मतदान कशी करेल, तेही बावीस वेळा? हा मूलभूत प्रश्न निर्माण होतो. यावरून ही गोष्ट स्पष्ट होते की राहुल गांधी यांना आरोपांशी काही देणं घेणं नाही. आरोप केले की लोकांनी दिवसभर त्यातले तथ्य शोधत बसायचे. हवे असल्यास राहुल गांधी खोटं बोलतात असं वाटत असेल तर त्यांच्याविरुद्ध न्यायालयात जायचं आणि नंतर राहुल गांधी पुन्हा नवे आरोप करणार. गेल्या काही दिवसांपासून Vote Chori झाल्याचा राहुल गांधींचा आरोप आहे, पण त्यांनी एकदाही भाजपाच्या खात्यात अमुक मतं गेली हे सिद्ध केलेलं नाही. केवळ दुबार मतदार, मतदारांच्या घरात शंभर दोनशे मतदारांची नावं एवढेच हे आरोप आहे.
त्या पलीकडे त्या आरोपांचं गांभीर्य नाही. एकूणच असे बॉम्ब आणून ठेवले आहेत, पण त्यात वात आणि दारूच नसल्यामुळे ते फुटण्याची शक्यता नाही. मध्यंतरी Rahul Gandhi दक्षिण अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले होते. तिथे ते Brazil, कोलंबिया वगैरे देशात जाऊन आले आणि तिथे भारताबद्दल किंबहुना भारताच्या विरोधातच बोलले. तेव्हा कधीतरी त्यांना Brazil मध्ये ही मुलगी गवसली असावी, हो की नाही? पेशाने वकील असलेले असीम सरोदे सध्या खूप चर्चेत आहेत. त्यांच्या विविध ठिकाणी मुलाखती घेतल्या जात आहेत. त्यामागील कारण म्हणजे बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांनी त्यांच्यावर तीन महिन्यांच्या निलंबनाची कारवाई केली. थोडक्यात त्यांची तीन महिन्यांसाठी सनद रद्द करण्यात आली. त्या कालावधीत ते न्यायालयात कोणत्याही केससाठी उभे राहू शकत नाहीत. आता हा निर्णय आल्यानंतर तो सरोदे यांना माहीत नव्हता, मीडियातील मित्रांनी त्यांना सांगितला, हे आश्चर्यजनकच होतं. जो निर्णय मीडियाला आधी कळला तो निलंबनाची कारवाई ज्यांच्यावर करण्यात आली त्या व्यक्तीला माहीतच नाही. असो, तर सरोदे यांनी या अन्यायाविरोधात या सगळ्या मुलाखतीतून आपली चीड, संताप व्यक्त केला. खरं तर त्यात ते अधिक अगतिक हतबल दिसून येतात. आपली कोणती चूक नव्हती, आपल्याला जाणीवपूर्वक अडकवण्यात आलं आहे वगैरे ते सांगत आहेत. मुळात सरोदे हे निर्भय बनो आंदोलनाच्या माध्यमातून समस्त महाराष्ट्राला निर्भय बनण्याचे आवाहन करत होते. त्यासाठी विविध ठिकाणी त्यांच्या सभा होत असत. लोक किती निर्भय झाले माहिती नाही, पण स्वतः सरोदे मात्र अद्याप निर्भय झालेले नाही. त्यांच्या मुलाखतीतून त्यांच्या देहबोलीतले भय दिसून येते. खरं तर असीम सरोदे हे काही सर्वसामान्य वकील नाहीत. ते वकिलीबरोबरच राजकारणही करतात. ते महाविकास आघाडीचे कट्टर समर्थक आहेत. त्यासाठीच ते निर्भय बनोच्या माध्यमातून एक प्रकारे छुपा प्रसार करत होते. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला काँग्रेसच्या स्टार प्रचारकांच्या यादीत ते आणि विश्वंभर चौधरी यांची नावं आली होती. नंतर ती वगळण्यातही आली. आता ते स्वतः राजकारणातही रमत असतील तर त्याचे बरे वाईट परिणाम भोगण्याची तयारी ठेवावी लागते. आपण राजकारण करायचं, मात्र आपल्या विरोधात कुणी राजकारण करायचं नाही असं कसं चालेल? ही कारवाई हे त्यांच्या विरोधातलं राजकारण आहे असं एक वेळ आपण मानलं तर त्याला निर्भयपणे सामोरं जाण्याची तयारी त्यांनी ठेवली पाहिजे. जेव्हा निलंबनाचा निर्णय झाल्याची बातमी आली तेव्हा लागलीच उद्धव ठाकरेंनी सरोदे यांना फोन केल्याची बातमी आली. याचा अर्थ सरोदे आणि ठाकरे यांचे संबंध अत्यंत जिव्हाळ्याचे असले पाहिजेत आणि ते शिवसेना उबाठा गटाच्या चिन्ह आणि नावाच्या प्रकरणातही लक्ष घालत असतात, त्यामुळे ते संबंध दृढ असतीलही. तेव्हा आपण राजकारणापासून अलिप्त आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न सरोदे यांनी करू नये. त्यांनी तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांना फालतू ही उपमा दिली होती. तसेच न्यायालयाच्या कामकाजावरही त्यांनी टिप्पणी केली होती. या सगळ्याचा परिणाम म्हणून त्यांच्यावर सदर कारवाई झाल्याचं म्हटलं जातं. कोश्यारी यांना फालतू म्हणण्याची मुभा जर सरोदेंना आहे तर तो शब्द अत्यंत निषेधार्ह आणि कारवाई करण्याजोगा आहे हे निश्चित करण्याची मुभा कौन्सिलला नसेल का? तो फालतू शब्द सौम्य आहे हे पण सरोदेच ठरवणार का? मुळात आपण कुणाला काही बोलू पण आपल्या विरोधात कारवाई होता कामा नये, आपल्यावर कुणी टीका करता कामा नये असं कसं होईल?
तेव्हा सरोदे यांनी ओढवून घेतलेल्या या परिस्थितीला निर्भयपणे सामोरं जावं एवढंच. राज्य निवडणूक आयुक्त वाघमारे यांची पत्रकार परिषद नुकतीच झाली. त्यात त्यांनी नगर परिषदांच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर केल्या. तेव्हा काही पत्रकारांनी सध्याच्या Vote Chori, दुबार मतदार वगैरे मतदार याद्यांमधील घोळाबाबत खोदून खोदून त्यांना विचारलं. पण या याद्या आपण तयार करत नाही, तर राष्ट्रीय निवडणूक आयोग ज्या याद्या आम्हाला पाठवतो त्या आम्ही फक्त स्वीकारतो आणि त्यानुसार पुढील कारवाई करतो, असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. किंबहुना पठडीतील उत्तरच त्यांनी दिली. ते कुठेही रागावले नाहीत, कुठेही संयम ढळू दिला नाही. त्यावरून राज ठाकरे यांनी एक्सवर पोस्ट लिहित वाघमारे यांची पत्रकारांनी कशी भंबेरी उडवली, त्यांच्या कोणत्याही प्रश्नांची उत्तरं वाघमारे यांना देता आली नाहीत असा दावा केला. शिवाय पत्रकारांचं याबद्दल अभिनंदनही केलं. मीडियाही राज ठाकरेंच्या पाठिंब्यामुळे हुरळून गेला असणार हे नक्की. आता मुळात प्रश्न निर्माण होतो तो हा की वोटचोरीचे जे आरोप गेले अनेक दिवस सुरू आहेत त्यात वोटचोरी नेमकी कुठे झाली, कशी झाली, कुणी केली, कुणाच्या खात्यात मतं गेली, किती मतं गेली, असे कोणतेही प्रश्न मीडियाने आरोप करणाऱ्यांना ना राहुल गांधींना विचारले, ना महाविकास आघाडीला, ना राज ठाकरे यांना. राज ठाकरेंनी दुबार मतदारांच्या थप्प्या आणल्या त्याही पत्रकारांनी तपासून पाहिलेल्या नाहीत. मतदारांची नावं दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा आहेत हे नक्कीच, पण त्यांनी तीन वेळा चार वेळा मतदान केलं आहे का हे विचारण्याचं धाडस या मीडियात का नाही? ते विचारल्यावर तुम्ही भाजपाकडून आलात का असे प्रत्युत्तर मिळेल अशी कदाचित मीडियाला भीती वाटली असावी. निवडणूक आयोगाला जाब नक्कीच विचारला पाहिजे, त्याचं निराकरण केलं पाहिजे, पण त्याचवेळी आरोप करणाऱ्यांच्या आरोपात किती तथ्य आहे हेही पाहायला नको का? की ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांनीच त्याचं प्रत्युत्तर देण्याची त्यांची जबाबदारी आहे असं म्हणून गप्प राहायचं? निवडणूक आयोगाला खरमरीत प्रश्न विचारायचे आणि जे आरोप करत आहेत त्यांना गोलमाल प्रश्न विचारायचे, असं कसं चालेल? तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.